नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले BHUMIPUTRA FOUNDATION या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. म्हटल्याप्रमाणे आज रामनवमी आणि सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि म्हटल्याप्रमाणे आपण आज वित्तीय समित्यांवर डिस्कस करणार आहे. वित्तीय समित्या सर्वांना माहिती आहे, वित्तीय समित्या किती आहेत तर त्या दिवशी आपण तीन वित्तीय समित्या आहे, एक लोकलेखा समिती, एक लोक अंदाज समिती आणि एक सार्वजनिक उपक्रम समिती. या तीन समित्यावर आतापर्यंत आयोगानं खूप वेळा प्रश्न विचारले आणि कालच्या PYQमध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे की याच्यावर पॅकवर कसा प्रश्न विचारला गेला, एस्टिमेट कमिटीवर कसा प्रश्न विचारला गेला आणि कमिटी ऑन पब्लिक अंडरटेकिंगवर कसे प्रश्न विचारले गेले. म्हणूनच मी प्रॉमिस केल्याप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासमोर. आज आपण ज्या तीन वित्तीय समिती आहेत त्याच्याबद्दल माहिती बघू, लोकलेखा समिती, लोक अंदाज समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती. आधी मी तुम्हाला प्रत्येक सेपरेट समितीबद्दल माहिती देतो, त्यानंतर आपण काय करू, तिन्ही समित्यांचं क्लासिफिकेशन एकत्र करूया. ठीक आहे, चला. चला पूर्ण वित्तीय समित्या समजून घेऊ आधी आणि मग त्याचं ती सोबत एकत्रपणे आपण क्लासिफिकेशन बघूया. चला, सर्व वित्तीय समित्या बघा. सर्वात पहिली वित्तीय समिती आहे, समोर दिलेलंच आहे आपले. पहिली वित्तीय समिती ते म्हणजे लोकलेखा समिती. लोकलेखा समिती बघा, लोकलेखा समिती इम्पॉर्टंट समिती आहे आणि हिला आपण पब्लिक अकाउंट समिती म्हणतो. पब्लिक अकाउंट्स कमिटी किंवा याला पॅक म्हणतात. हां, आपला 90वाला पॅक नाही, आपला पॅक. आणि ही खूप इम्पॉर्टंट आहे, त्याचं नावच आहे पॅक बरं का, PAC. आणि सर्वात इम्पॉर्टंट आहे, जिच्यावर सर्वाधिक जास्त आतापर्यंत आयोगानं प्रश्न विचारलेले आहे. बघा, लोकलेखा समितीची स्थापना काय आहे रे? लोकलेखा समिती स्थापना 1921ची आहे. 1919ला एक कायदा आला होता, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा, या कायद्यानुसार 1921मध्ये लोकलेखा समितीची स्थापना करण्यात आली. नंतर या समितीमध्ये सध्या किती सदस्य आहे तर 22 सदस्य आहे मित्रांनो. किती सदस्य आहे? 22 सदस्य. त्यामध्ये लोकसभेचे 15 सदस्य आहे आणि राज्यसभेचे 7 सदस्य आहे. आणि मागच्या वर्षीच्याच Combined Group बीला प्रश्न विचारला या सदस्यांवर, राज्यसभेचे सदस्य किती आहे तर 7 आहे आणि लोकसभेचे किती आहे तर 15. टोटल जर विचारले तर मग यांची बेरीज ते म्हणजे किती, 22. पुढे जर सांगायचं झालं, पॅकबद्दलच आपण कंटिन्यू करत आहे, 22 सदस्य. पुढे जर सांगायचं झालं तर याचा कार्यकाळ किती असतो?
तर कार्यकाळ असतो मित्रांनो 1 इयर. ठीक आहे, एक वर्षाचा कार्यकाळ असतो. आणि या एक वर्षामध्ये जे काही आपण सदस्य नेमतो, त्या सदस्यांमध्ये मंत्र्यांचा समावेश नसतो, मंत्र्यांचा समावेश नसतो. हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे याचा अर्थ ज्या तीन वित्तीय समिती आहे, एक म्हणजे लोकलेखा समिती, लोक अंदाज समिती आणि एक म्हणजे आपण काय म्हणू शकतो सार्वजनिक उपक्रम समिती. या तिन्ही समित्यांमध्ये मंत्र्यांना घेतल्या जात नाही, त्यामुळे इथं सदस्यत्व मंत्र्यांना दिलं जात नाही, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. पुढे बघा, यांचा जो अध्यक्ष आहे, पॅकचा जो अध्यक्ष आहे, पॅकचा अध्यक्ष हा विरोधी पक्षातील असतो. ठीक आहे, हे सर्वात महत्त्वाचं. पॅकचा अध्यक्ष हा कशातील असतो रे? विरोधी पक्षातील असतो. आणि हा संकेत आहे. ठीक आहे, इथं प्रश्न विचारलेला आहे की पॅकचा अध्यक्ष हा विरोधी पक्षातील असतो 67-68 पासून आणि हा आपला काय संकेत आहे, हे इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर जर सांगायचं झालं, नंतर पॅकचं काम काय आहे, पॅकचं वर्क काय आहे, तर बघा सर्वांना माहिती आहे CAG, Controller Auditor General of India, किंवा त्याला आपण काय म्हणतो, भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक म्हणजेच कॅग. ठीक आहे, तर मग भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक हे जे कॅग आहे, कॅग जे अहवाल देते ना, त्या अहवालाची तपासणी करणे, त्या अहवालाची काय करणे, तपासणी करणे, हे कोणाचं काम आहे? पॅकचं काम आहे. कोणाचं काम आहे? पॅकचं काम आहे. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. म्हणूनच कॅगला पॅकचं काय म्हणतात रे? तत्वज्ञ, मित्र आणि काय मार्गदर्शक, आणि काय मार्गदर्शक. तर हे सर्व माहिती कशाबद्दल आहे? पॅक, पब्लिक अकाउंट कमिटी. थोडी एकदा रिवाईज करून घेऊ. पॅक, पब्लिक अकाउंट कमिटी, स्थापना 1921मध्ये, कोणत्या कायद्यानुसार? 1919च्या कायद्यानुसार. ठीक आहे. दुसरं, एकूण सदस्य 22, लोकसभेचे किती रे? 15 आणि राज्यसभेचे किती रे? 7. ठीक आहे. नंतर अध्यक्ष कोण असतो? विरोधी पक्षातील. अध्यक्ष कोण असतो? विरोधी पक्षातील. कधीपासून हा संकेत पडला? संकेत म्हणजे काय? परंपरा. कधीपासून? 67-68पासून. कार्यकाल किती वर्षाचा असतो? 1 इयरचा. मंत्र्यांना याच्यामध्ये समावेश असतो का? नाही, मंत्र्यांना याच्यामध्ये समावेश नसतो. ठीक आहे. नंतर कार्य काय आहे? कॅग जो अहवाल देतो त्या कॅगने दिलेल्या अहवालाची काय करणे? तपासणी करणे. मग कॅग जो काही अहवाल देतो खर्चाचा, जमा खर्चाचा, त्याची तपासणी करणे हे कोणाचं काम आहे? पॅकचं काम आहे, पब्लिक अकाउंट कमिटीचं. म्हणून कॅग पॅकला मदत करतो आणि म्हणूनच कॅगला काय म्हणतात? तत्वज्ञ, मार्गदर्शक, कान व डोळे इत्यादी अशा उपमा दिलेल्या आहे. तर ही आहे पब्लिक अकाउंट कमिटी. त्याच्यानंतर दुसरी कमिटी आहे ती म्हणजे कुठली? लोक अंदाज समिती.
लोक अंदाज समिती, इस्टिमेट कमिटी आपण याला म्हणतो, इस्टिमेट कमिटी. बघा बघा, लोक अंदाज समितीची स्थापना 1950ची आहे मित्रांनो. कधीची आहे? 1950ची. कोणी केली होती? John Mathai. John Mathai. John Mathai हे भारताचे अर्थमंत्री राहिलेले आहे आणि यांनी यांच्या शिफारसीनुसार एस्टिमेट कमिटीची स्थापना झाली आहे. कधी? 1950मध्ये. मग या समितीमध्ये जे सदस्य असतात किती असतात? 30. आणि 30 सदस्य हे लोकसभेचे असतात. म्हणजे याचा अर्थ इथं राज्यसभेला प्रतिनिधित्व नाही, पूर्णच्या पूर्ण सदस्य कशाचे आहे? लोकसभेचे आहे. ही तर आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पुढे पुन्हा तोच मुद्दा, कार्यकाल किती वर्षाचा? 1 वर्षाचा. कार्यकाल किती वर्षाचा? 1 वर्षाचा. मंत्र्यांना इथं सदस्य होता येते का? मंत्र्यांना इथं सदस्य होता येत नाही. मग या समितीचं काम काय आहे? तर या समितीचं काम आहे खर्चामध्ये सरकार जो काही खर्च करतो त्या खर्चामध्ये काटकसर करणे. ठीक आहे, बरोबर आहे. सरकार खरं तर काटकसर करतच नाही, पण समिती आहे लोकअंदाज समिती, ते म्हणजे सरकारच्या खर्चामध्ये काय करणे? काटकसर करणे. म्हणून या समितीला एक नाव दिलेलं आहे, सतत मितव्ययता समिती. मितव्ययता समिती. ठीक आहे, म्हणजे मितव्ययता म्हणजे काटकसर, कंजूस. ठीक आहे. मग हा प्रश्न आयोगानं ऑलरेडी विचारलेला आहे, खालील कोणत्या समितीला सतत मितव्ययता समिती म्हणतात? मग ती कोणती समिती आहे? लोक अंदाज समिती. ती कोणती समिती आहे? लोक अंदाज समिती. लोक अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी, स्थापना 1950ची. कोणाच्या शिफारशीनुसार? जॉन मथाईच्या शिफारशीनुसार. एकूण सदस्य 30, पूर्णच्या पूर्ण कशाचे असतात रे? लोकसभेचे असतात. राज्यसभेला इथं प्रतिनिधित्व नाही. कालावधी 1 इयरचा, मंत्र्यांना प्रतिनिधित्व नाही. आणि वर्क काय आहे? गव्हर्नमेंटचा जो काही खर्च होतो त्याची काय करणे? काटकसर करणे. आणि काटकसर करते म्हणून या समितीला काय म्हणतात? सतत मितव्ययता समिती. तर ही कुठली समिती आहे? लोक अंदाज समिती, किंवा यालाच म्हणतात काय? एस्टिमेट कमिटी. तर दोन समिती आपण बघितल्या, एक लोकलेखा समिती आणि दुसरी काय रे? लोक अंदाज समिती. पुढचं बघा, पुढची समिती आहे सार्वजनिक उपक्रम समिती. सार्वजनिक उपक्रम समिती, याला म्हणतात कमिटी ऑन पब्लिक अंडरटेकिंग. हिची स्थापना 1964मध्ये झालेली आहे कृष्णमेनन समितीनुसार. कृष्णमेनन समिती, कोणती समिती मित्रांनो? कृष्णमेनन समिती. सदस्य याच्यामध्ये तेच सेम 22 सदस्य असतात. लोकसभेचे 15 आणि राज्यसभेचे किती? 7. ठीक आहे. कार्यकाल 1 इयरचा असतो.
कार्यकाल किती वर्षाचा असतो? 1 इयरचा. आणि मंत्र्यांना इथं सदस्यत्व नसते. आणि सर्वात महत्त्वाचं वर्क काय आहे? तर वर्क असं आहे मित्रांनो की गव्हर्नमेंटच्या मालकीचे जे काही उद्योगधंदे आहे, गव्हर्नमेंटच्या मालकीचे जे काही उद्योगधंदे आहे, त्या सर्व उद्योगधंद्यांचा काय करणे? तपासणी करणे. ठीक आहे, त्या सर्व उद्योगधंद्यांची. बघा, सार्वजनिक म्हणजे गव्हर्नमेंट, उपक्रम म्हणजे काय? उद्योग. म्हणजे मग गव्हर्नमेंटचे मोठे, छोटे, लहान, सूक्ष्म जे काही गव्हर्नमेंटच्या मालकीचे उद्योग आहे त्या उद्योगांचा खर्च जमा किती त्याची पूर्णपणे तपासणी करण्याचं काम कोणाचं असते? सार्वजनिक उपक्रम समितीचं. आणि मग यांनी दिलेले सर्व अहवाल हे कशामध्ये सुपूर्द केले जाते? संसदेमध्ये. कशामध्ये? संसदेमध्ये. मग बघा मित्रांनो, म्हणजे जेव्हा आपण समित्यांचा अभ्यास करतो ॲज अ पॉलिटीच्या दृष्टीने म्हणा किंवा ॲज अ इकॉनॉमिकच्या दृष्टीने, या समितीमध्ये दोन प्रकारच्या समित्या असतात. एक स्थायी समिती, एक स्थायी समिती आणि एक तदर्थ समिती. कोणती समिती? तदर्थ. आता बघा, स्थायी समिती म्हणजे काय? ज्या दरवर्षी स्थापन होतात, ज्या दरवर्षी स्थापन होतात. ठीक आहे. आणि ज्या आता आपण तीन वित्तीय समित्या पाहिल्या, जसं आपण कोणती कुठली पाहिली, लोकलेखा समिती, लोक अंदाज समिती आणि अजून कोणती समिती पाहिली आपण, सार्वजनिक उपक्रम समिती. ह्या तिन्ही समित्या कशामध्ये जातात? स्थायी समित्यामध्ये. पण जर एखादा इश्यू झाला, ठीक आहे, आणि त्या इश्यू संबंधित जर एखादी समिती तात्काळ स्थापन केली तर ती कुठली समिती असते? तदर्थ समिती. तो इश्यू संपला का ती समितीसुद्धा संपुष्टात येते, त्याला काय म्हणतात? तदर्थ समिती. तर या समित्या खूप महत्त्वाच्या आहे. खूप साऱ्या समित्या आहे मित्रांनो, परंतु सर्वाधिक जास्त प्रश्न विचारलेल्या समित्या त्या म्हणजे कुठल्या? तीन समित्या. आणि आपण आता पुन्हा त्याच्याकडे येऊ. एक कुठली समिती? लोकलेखा समिती. एक कुठली समिती? लोकलेखा समिती. एक कुठली? लोक अंदाज समिती. आणि एक कुठली? सार्वजनिक उपक्रम समिती. या तिन्ही समित्यांवर ग्रुप बी आणि ग्रुप सीला प्रश्न विचारलेले आहे. आणि त्याचं जर एक ॲनालिसिस करतो म्हटलं, म्हणजे तिघांचं सोबत वर्गीकरण थोडंसं, तरी मी इथं दिलेलं आहे, बघूया आपण थोडंसं. बघा, लोकलेखा समिती, लोक अंदाज समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती. बघा, स्थापना कधीची आहे? 1921ची, 1919च्या कायद्यानुसार. ठीक आहे. नंतर किती सदस्य असतात? 22, लोकसभेचे 15, राज्यसभेचे 7. कार्यकाळ एक वर्षाचा असतो. मंत्र्यांची नेमणूक होत नाही. अध्यक्ष लोकसभेतील विरोधी पक्षातील असा संकेत आहे. आणि इथं प्रश्न विचारलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे. कार्य, भारताचा नियंत्रक व लेखापरीक्षक वार्षिक लेखापरीक्षणाच्या अहवालाची तपासणी करणे आणि इतर लोकलेखा समितीला कॅग मदत करतात, म्हणून त्यांना लोकलेखा समितीचे कान, डोळे तसेच मित्र, मार्गदर्शक तत्वज्ञ असे म्हणतात. तर ही कुठली समिती? लोकलेखा समिती. त्यानंतर लोक अंदाज समिती, 1950ची स्थापना, 30 सदस्य, एक वर्षाची नेमणूक, सरकारी पक्षातील अध्यक्ष असतो, अर्थसंकल्पीय खर्चामध्ये काय करणे? काटकसर करणे आणि याला कुठली समिती म्हणतात? सतत मितव्ययता समिती असेही म्हणतात. त्याच्यानंतर सार्वजनिक उपक्रम समिती, स्थापना 1964ची आहे. कृष्णमेनन समितीच्या शिफारसीनुसार 22 सदस्य असतात, लोकसभेचे 15, 7 राज्यसभेचे, एक वर्ष, सरकारी पक्षातील अध्यक्ष असतो आणि सार्वजनिक उपक्रमाचे अहवाल व लेखे काय करणे? तपासणी. तर हे मित्रांनो, तिन्ही समित्या ह्या महत्त्वाच्या, त्याच्याबद्दल आपण बोललेलो आहोत. बघा, पुढचा मुद्दा बघा, म्हणजे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, 1 जूनला आपले सर एक्झाम आहे गट कची. त्या गट कच्या दृष्टीने महत्त्वाचे पॉईंट्स तुमच्यासमोर मी आणणार आहे. त्यापैकी ह्या तीन समित्या, वित्तीय समित्या, वित्तीय समित्या ह्या वित्तीय समित्या इकॉनॉमिकच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाच्या आहे आणि सोबत सोबत इकॉनॉमिकच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाच्या आहे, सोबत सोबत पॉलिटीच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाच्या आहे. एक तर ते तुम्हाला पॉलिटीच्या पॅरामध्ये एक तर तुम्हाला तो प्रश्न विचारू शकते किंवा इकॉनॉमिकच्या पॅरामध्ये तुम्हाला ते प्रश्न विचारू शकते. त्यामुळे तिन्ही समित्या महत्त्वाच्या आहे. आधी तिन्ही समित्या आपण समजून घेतल्या सेपरेट आणि तिन्ही समितीचा आपण ॲट the time आपण त्यांच्यामधला फरक स्पष्ट केलेला आहे. आता बघा, समित्या शिकत असताना तिथे एक महत्त्वाचा मुद्दा आला, तो म्हणजे काय? कॅग. कॅग म्हणजेच आपण त्याला म्हणतो भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक. विद्यार्थी मित्रांनो, कॅग मुद्दा आल्यामुळे मला सर्वांना तुम्हाला विचारायचं आहे, कॅग संबंधित घटनेत कोणत्या कलमात तरतूद दिलेली आहे, हा एक माझा प्रश्न. दुसरं, सध्याचे कॅग कोण आहे, हा एक प्रश्न. आणि नंतर जे सध्याचे कॅग आहे ते कितवे कॅग आहे, कितवे कॅग आहे, हा एक प्रश्न. म्हणजे या यूट्यूबच्या लाईव्ह सेशनमधून मी तुम्हाला तीन प्रश्न विचारत आहे. घटनेत कलम कॅग संबंधित आपण मुद्दा बघितलेला आहे. कॅग संबंधित घटनेत कोणत्या कलमामध्ये तरतूद केलेली आहे, हा पहिला प्रश्न. दुसरा, सध्याचे कॅग कोण आहे, हा दुसरा प्रश्न. आणि नंतर जे सध्याचे कॅग म्हणून निवड झाली आहे ते कितवे कॅग आहे भारताचे. तर या तिन्ही प्रश्नाचे उत्तर मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि सोबतच उद्या जो आपण नवीन मुद्दा घेऊन येऊ त्या मुद्द्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचे आपण उत्तरं बघणारच आहोत. पण तरीसुद्धा जे जे तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांनी या प्रश्नाची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये द्या. Thank you so much विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.